हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? तुम्ही सर्व एकदम मजेत असाल. फेसवॉश केलं आणि आली जाऊच्या रूममध्ये. पहिला जाऊला बघितलं, जाऊचं लक्ष माझ्याकडे आहे की नाही, लक्ष काही नव्हतं. मस्त टोनर घेतला आणि भरपूर माझ्या चेहऱ्यावरती अप्लाय करून ठेवलं. त्यासोबतच लिप बामचा पण पुरेपूर फायदा घेऊन टाकला. त्यानंतर सिरम टकामका माझ्याकडे बघत होतं. त्याला म्हटलं टेन्शन घेऊ नको, आता तुझीच बारी आहे. मग काय दोन तीन थेंब त्याचे पण अप्लाय केले. कसं आहे ना, जेवढी काळजी आपण आपल्या घराची, मुलाची किंवा नवऱ्याची घेतो तशीच काळजी आपल्या चेहऱ्याची घेणं सुद्धा गरजेचं असते. चेहऱ्याचं काय, आपल्या हाताची सुद्धा काळजी आपण घेतली पाहिजे. कोणतेही प्रोडक्ट जेव्हा आपण आपल्या चेहऱ्याला लावतो त्यावेळेस आपल्या हाताला थोडेफार उरलेलेच असते, आपल्या नेकवर सुद्धा अप्लाय करायचं. म्हणजे कसं आपली नेक आणि आपलं फेस दोन्ही इव्हन टोन दिसेल. नाही तर काही पचकणारे नमुने असतात, अरे तुझा चेहरा तर गोरा दिसते आणि मान काळी, असं व्हायला नको. ते इथे माझी पूर्ण तयारी कंप्लीट झाली. जाऊच्या रूममधला लाईट बंद केला, कारण की आल्यानंतर बडबड नको. तयारी करून मी कुठेच जात नसते हे तुम्हाला माहितीच आहे. नेहमीप्रमाणे आपले कपडे उचलले आणि गेली बाथरूमकडे. मशीनमध्ये कपडे टाकले, सोबत निरमा टाकून दिली, कारण आता पावसाचं काही खरं नाही, आता आहे थोड्या वेळाने नसेल आणि परत थोड्या वेळाने येईल, म्हणून पहिला हे काम करून घेतलं. तिकडे मशीन लावून दिली, पटकन मागे गेली आणि जे हाताने धुवायचे कपडे आहेत ते हाताने धुवून घेतले. कपडे धुवून खूप थकली होती म्हणून एक ग्लास पाणी प्यायला घेतलं. तिथे माझे मिस्टर पण होते, आज घरीच होते, त्यांनी सुट्टी घेतली होती. तुझं माझं जमेना, तुझ्या वाचून करमेना, असं आमचं दोघांचं काम आहे. तेवढ्यातच बिट्टूच्या स्कूलचा टायमिंग झाला. बिट्टूचे पप्पा बिट्टूला घ्यायला गेले. बिट्टू मग स्कूलमधून घरी आली, खूप खुश होते. घरी आल्यानंतर तर खुशच असतात मुलं. कपडे चेंज केले डायरेक्ट फ्रीजकडे आणि केक घेऊन हॉलमध्ये.
मला नाही आवडते, प्लास्टिकच आहे.
प्लास्टिकचा दिला चम्मच तोडून फेकून दिला, म्हणजे मला नाही आवडत असा प्लास्टिकचा. जसा बिट्टूने केक घेतला तसा आम्ही दोघे पण तिच्यासारखं लहानच झालो. लगेच आम्ही पण केक खाऊन घेतला. रात्री मी अजिबातही टेस्ट केला नाही केक, कारण की दहा वाजले होते आणि मी रात्रीचा केक बीक खात नाही. मी तब्बल तेरा किलो वजन कमी केलंय, त्यामुळे मी डाएट फॉलो करते.
मम्मी यांना बस नाही ते.
बसू मी? बघ बरं, तू तरी म्हटलं पण पप्पाने हं, आता तिने म्हटल्यानंतर स्वतः नाही.
मम्मी
अरे माझी सोना लईच गुणाचे, मम्मी मम्मीच करत राहते. सकाळी पोट भरून नाश्ता करून घेतला होता, त्यासोबतच आता केक पण खाल्ला, त्यामुळे जास्त भूक नव्हती म्हणून थोड्याफार चपात्या बनवून घेतल्या. लाट आता तेल नाही लावायचं त्याला, पीठ लावायचं. हं, घे लाट.
अरे यार.
क्या हो शिट शिट नाही म्हणालीस, नाही तर थोडंसं झालं की अरे यार शिट. हिची स्वयंपाकाच्या बद्दल तीव्र इच्छा बघून मला असं वाटलं आता आम्ही उपाशी राहणार, कारण की आमचाही स्वयंपाक बाकी होता. दोन तीन चपात्या झाल्या आणि बिट्टू आली मध्येच. ती काम करत होती तर तिच्याकडून मी तिच्या स्कूलमध्ये श्लोकचं कॉम्पिटिशन आहे ते सुद्धा पाठ करून घेत होती. मी किचनमध्ये असताना बिट्टू मला त्रास देत असते. मला असं वाटलं फक्त ही मला त्रासच देते का, तर ती माझ्या कामाकडे लक्षसुद्धा ठेवत असते की मम्मी चपात्या कशा बनवते. चपाती झाल्याबरोबर तिने टाव्यावर टाकली शेकायसाठी. पण यावरून लक्ष देते की मुलं आपल्याकडे किती लक्ष ठेवतात आपल्या छोट्या छोट्या गोष्टींवरती.
तिने तिची चपाती बाजूला केली. त्यानंतर मी राहिलेल्या चपात्या करून घेतल्या. तिच्यासोबत मी श्लोकची प्रॅक्टिस करून घेतच होती, त्यासोबत तिचा कामेपणा कमी होत नव्हता. पुढे बोल. माझं नाव
माझं नाव
काय आहे? तुझं नाव सांग ना.
डॉली इंडे.
हा, मी आज मी आज मी तुम्हाला
असं कर. आज मी तुम्हाला
श्लोक म्हणून दाखवणार आहे.
श्लोक म्हणून दाखवणार आहे.
माझा श्लोक.
माझे लोक
स्वयंपाक झाल्यानंतर तिचा परत चिडचिड सुरू झाला. तिला थोडा वेळ जवळ घेतलं. दोन तीन दिवस झाले प्रमोशनचे व्हिडिओ काही बनवायचे नव्हते, त्यामुळे जास्त वेळ मी तिलाच दिला. दोन तास तिच्या जवळ बसून तिचं होमवर्क घेतलं. तेवढ्यात मीनू पण ड्युटीवरून आली, जेवण करत होती.
जायचा जा मम्मी असं नको घालू.
नको का बरं?
नाही
छान तर दिसत आहे.
हे छान दिसते.
छान दिसत आहे.
असं
असं किती छान दिसते, क्यूट दिसते बिट्टू. असंच जायचंय मग वेण्या घालायच्यात ना, मग उभी राहा पटकन.
सकाळी मशीन घेऊ ना, हो ना, घालायचं हो.
बघ बघ कशी दिसत आहे. एक बांधली आणि एक बांधलेली नाहीये. पटकन बांधून घे. त्यानंतर आर्यन आणि आर्यनच्या अंकलची झाली तयारी. ते जाणार होते आरुचं कालचं गिफ्ट जे पावसामुळे काल आलेलं नव्हतं, त्यामुळे आज आणायला जात आहे. जे गिफ्ट दिलंय त्याच्या मम्मीने. तेवढ्यात बिट्टूच्या ट्युशनचा टायमिंग सुद्धा झाला. मी पण माझे केस वगैरे नीट केले.
मी तुला तर बरोबर वाटत का? तुझे
नाही कुठे लागलं?
इथे चालले का?
बघ बघ बरं, बघ कुठे लागलं. नाही लागलं.
नाही नाही जा
बघू, क्रीम असेल ती. सर हा क्रीम असेल ना ती.
की मग
चला आता आमचे दुखत आहेत पाय, त्यामुळे आम्ही आलो कडेवर. नाटकी बाज एक नंबरची बिट्टू. बाप रे, चालत आणली ना. वा वा, आली मजा नाही. बिट्टू आरू दादाची सायकल लगेच धावत बघायला गेली. छान आहे का? आवडली?
मम्मी पाऊस येत आहे.
आणि हे अलाराम अलाराम अलाराम. आर्यनने ही सायकल अकोल्यामधून त्या आमच्या घरापर्यंत चालत आणली. आता उद्या उठत नाही तो, असं त्याच्या अंकलला म्हटलं. आरुनी सायकल तिथे ठेवली. त्याच्या अंकल लगेच गेले आणि सायकल आत घ्यायला लागले. म्हटलं थांबा तेव्हा तिथे त्याची आरती वगैरे करते. जेवढी मुलाला काळजी नाही सायकलची, त्यापेक्षा जास्त काळजी अंकलला त्याच्या सायकलची. कारण बाहेर थोडा थोडा पाऊस सुरू झाला. म्हणाले सायकल नवीन आणली आहे, खराब होऊन जाईल. लाईटही आहे का त्याला? बापरे, हे काय आहे वाजलं हे?
तिचा साऊंड बदलला. ब्रेक हे हॉर्न.
हॉर्न.
आता झाला खुश? हा,
त्यासोबत खायला
कशाला एवढ्या लांबून चालत आणली?
तिचे डोळे बघा कसे मोठे झाले. ऐकल्याबरोबर असे बघते.
काय भेळ काढली म्हणून?
हो, ते त्याला बघते आणि मला बघते.
तुला भेळ माहिती आहे का ग? अशी करते डोळे.
काही असं माहित असतं ना, सांगितलं ना खाल्लं.
दादाच्या डोक्यात टाकते.
माझ्याकडे सायकल आहे, तुझ्याकडे सायकल आहे.
हा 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 तिला काहीच फरक पडत नाही कोणाकडे काय असो नसो, ती समाधानी व्यक्ती आहे.
माझे बघ इथे लव यूचा फोटो.
हम्म यस.
हे सायकल चालत होतं हे हे
परतलो एकदा आमच्या किचनमध्ये, स्वयंपाकाच्या तयारीला सुरुवात केली. तुझाच नेला मग. मीठ टाक त्याच्यावर, काळ मीठ, काळ मीठ टाक.
ते खाल्ला मी तुझा
दाखव तुझा केक दाखव.
हा, तिने पूर्ण केक खाल्ला माझा आणि म्हणून मला तिने केक बनवून दिला.
कसा कणकेचा केक बनवला?
मध्ये तिच्या मध्ये
हा, कशाचा बनवला केक? कसा कसा बनवला सांग. ट्रायंगल शेप, सर्कल शेप सर्व सांगत आहे.
कसा बनवला सांग.
Circle shape,
आणि
हा, आणि
ॲपल शेप,
हा, आणि
अच्छा,
ती ॲपल शेप खाते.
ओ दे ना मग आता तो मम्मीला, तिच्यासाठी बनवला तर.
तू माझा खाऊन घेतला ना ओरिजिनल, तू माझा खाल्लास ना गंदी. असं नोट खोलून वर्ग लागते त्याचा.
ए
आता आरूच्या गोष्टी सुरू आहेत. अरे आता आरूला सायकल भेटली ना, हा ना आरू?
मोबाईल नाही द्यायला लागत.
अरे बापरे, इकडे बघ, हे काय
बापरे बापरे, चरण स्पर्श.
काय करत आहे ही रात्रीची?
धरणी मातेच्या पाया पडत.
ए उठ ग मम्मा, उठ ग मम्मा.
ब्लॅक मॅजिक करत होती. ब्लॅक मॅजिक. तू विदाउट परमिशन बोलत जाऊ नको आमच्यामध्ये.
हा, और बाप रे, यह कुछ अलग ही चल रहा है इधर देखो पहले. अंकलला तुला झोप नाही लागणार आता. मी थकलो, मी स्वयंपाक करून थकली आणि बिट्टू फक्त इकडे तिकडे फिरून फिरून थकली आहे.
आपण
आरुनी म्हटलं तिला की मी खूप थकलो, कारण की तो अकोल्यातून सायकल चालून आलाय आमच्या घरापर्यंत. आणि ही त्याचं बघून म्हणते मी पण खूप थकली.
हे बघ
तू कशाने थकली? काय काम केलंस? हे काय बनवलंस
पिग मस्टर्ड.
बघू. बापरे, पीग पीग मॉन्स्टर बनवला आणि बरोबर पीगचा फेस बनवला तिने. दाखव मामा शो. आणि ओ बघा बघा, खरंच पीग.
वाव, किती सुंदर दिसते तुझ्या फेस सारखं.
हा पीग.
आ मम्मी फेस नाही.
काय काय नाही यार, मी ओरडली ना तिला.
मग काय आहे?
मी ना मूर्खपणा करू नको, मुलीने एवढं छान बनवलं ते सांग ना.
मग काय ना?
हे बघ ना, ते न ते सारखं दिसत, तिच्या शकल सारखं दिसते.
वाव, किती छान. वाव, किती छान दिसत.
आणि ते पीक तसं सारखंच आहे काय? मग तसंच शेंग उभी राहिले.
मीनू बघ.
सॉरी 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 बेटा, सॉरी सॉरी माझी बच्ची, सॉरी सॉरी म्हटलं ना.
नाही असं नाही, सॉरी.
नाही नाही माझी बेटी, उशीचा मी सॉरी बोलते तुला, सॉरी बोलते. हे बघ, इयर पकडते मी.
तिने घातलेलं कळ ते काढून टाकलं.
हा सॉरी बोलते. हे काढून हे घालून घे. औषध काय तुझं टमी दुखते ना?
घालून घे मग हा तुला आजारी आजारी राहते म्हण तू, घे मग घालून.
हा टमी दुखते, तापू येते, त्याच्यासाठी घालायला लागते. डॉक्टर कडून आणलं. घाललं माझी सोना. मी सॉरी म्हटलं ना.
सॉरी म्हटलं ना आता तिने.
खूप माझ्या बेटीने किती छान बनवलं होतं ते माहितीये का? खूप छान
तिकडून. तू बाजूला तिकडून.
चांगलं मूड बिघडून टाकलं मी.
हो ना, चांगलं मूड होतं तिचं, खराब करून टाकलं.
ते पिंकचं तोंड तिच्यासारखंच आहे.
आणि खरंच दिसत होते, मी तसं म्हणणारच तर तूच म्हणून टाकलं. ते सार तिचं फेस आणि ते केस सर्व अवतार बरोबर दिसत होता. दोघी हसू नका. सॉरी सॉरी, तुला नाही हसत आहे या अनु मम्मीला हसताय मी.
हे मम्मीने मला माझ्यासोबत मजा केली, मग मी हसली तिच्यासोबत.
नाही, तू हसत आहे माझ्याकडे.
नाही नाही तुला नाही हसत, नाही नाही तुझ्याकडे नाही हसत आहे बाबा आम्ही.
तू पण दुखी हसत आहे माझ्याकडे.
अरे नाही हसत आहे ना तुला.
तुम्ही खराब आहे. तुम्ही शेका माझा पीठ खा.
पडली असती ना.
माझं बिल नाही पाहिजे, कोणीच नाही पाहिजे. तुला मी काय सांगते?
आजकाल खूप व्हायरल असं तेल बघितलेलं, कारण माझे खूप केस गळत आहेत, म्हटलं आपण ट्राय करून बघावं. तर यामध्ये मी थोडंसं तेल घेतलं आहे आणि थोडंसं कापूर टाकला आहे. यानंतर मी बरंच काही यूज करत आहे, मी तुमच्याशी थोडं थोडं शेअर करत जाईल, कारण की त्याने माझ्या केसांवर खरं खूप फरक पडताना दिसला आहे, तो मी नक्कीच तुमच्याशी शेअर करेन. तर इथे तुम्ही बघितलंस माझ्या चांगल्या मुलीचा मूड कसा माझ्या जाऊन खराब केला, कसं तरी तिला शांत केलं. आता दहा वाजून गेलेत, इथे ती खेळत आहे. आता मिनूची सुद्धा नाईटची तयारी झाली. आजचा ब्लॉग इथे संपला. आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.